नमस्कार, मी एकनाथ भीमाजी रहाणे, राहणार चंदनापुरी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी माध्यमिक विद्यालय शेलद येथे सन 2005पासून नाईक या पदावर कार्यरत आहे. म्हणजे आता होतो, पण 2012मध्ये मुख्याध्यापकाने मला टर्मिनेट केलं आणि मग मला नाईलाजाने न्यायालयात जावं लागलं. न्यायालयात जेव्हा गेलो तर तिथं विलंबमाफीसाठी अर्ज करावा लागला आणि विलंबमाफीसाठी जेव्हा अर्ज केला तर त्यावेळेला तिथे मुख्याध्यापकाने संस्था सचिवाच्या बनावट सहीने वकीलपत्र दिलं आणि माझा विलंबमाफीचा अर्ज त्या ठिकाणी फेटाळला गेला. माझ्यावर अन्याय झाल्यामुळे मी माननीय शिक्षणाधिकारी साहेब यांना 1/12/2012 रोजी तक्रार अर्ज केला आणि त्यामध्ये मी माझी तक्रार सविस्तरपणे मांडलेली आहे. मला नाईलाजानं जेव्हा स्कूल ट्रिब्युनल सोलापूर या ठिकाणी जावं लागलं तर त्यावेळेला तिथे विलंबमाफीसाठी अर्ज केला तर न्यायालयासमोर मुख्याध्यापक कैलास दादाभाऊ कानवडे आणि सहशिक्षक कैलास भास्कर अहिर यांनी त्या ठिकाणी संस्था सचिवाची वकीलपत्रावर बनावट सही करून वकिलाची नेमणूक केली. इथं ह्या ज्या सह्या दिसत आहेत तर ह्या सह्या संस्था सचिवांच्या बनावट सह्या आहेत आणि त्या ठिकाणी विलंबमाफी झाली नाही म्हणून मग मी हायकोर्टातून विलंबमाफी करून आणली आणि विलंबमाफी करून आणल्यानंतर संस्थेकडे गेलो. संस्थेने त्यावेळेला खालापूर तहसीलदार यांच्यासमोर मला ॲफिडेविट करून दिलं आणि त्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की आम्ही शाळा न्यायाधिकरणामध्ये या केसमध्ये कोणालाही वकील दिलेलं नाही, कोणातर्फे म्हणणं मांडलेलं नाही आणि या प्रकरणी या दाव्यामध्ये जे काही संस्थेच्या वतीने म्हणणे अथवा कागदपत्रे सादर केले जातील तर ती संस्थेची कागदपत्रे नाहीत, अशा प्रकारचं त्यांनी मला ॲफिडेविट करून दिलेलं आहे. असे असतानाही कैलास दादाभाऊ कानवडे मुख्याध्यापक आणि कैलास भास्कर अहिर सहशिक्षक यांनी पुन्हा संस्थेचे सचिव यांच्या बनावट सह्या करून वकिलाची नेमणूक केली. त्या या ठिकाणी तुम्हाला त्या सह्या दिसतील. ही जी सही आहे संस्था सचिवाची ही बनावट सही आहे.
आणि याप्रमाणे दावा पुन्हा दाव्याचा निकाल माझ्या विरोधात गेला. हायकोर्टामध्ये 2019पासून अपील दाखल केलेले आहे. वेळोवेळी जेव्हा तक्रारीचे अर्ज केले, 1/12/2012 रोजी शिक्षणाधिकारी साहेब यांच्याकडे तक्रार दाखल केली, पण काहीही कारवाई झाली नाही. माझ्या तक्रारीनंतर संस्थेने 10/10/2020 रोजी बनावट लेटर पॅडचा वापर करून जे काही कारभार चालू आहे तर तो कारभार बंद करावा, अनुदान तत्वावर दिलेल्या मान्यता रद्द कराव्यात, अशा प्रकारचं पत्र शिक्षणाधिकाऱ्यांना दिलं, पण शिक्षणाधिकाऱ्यांनी काहीही कारवाई केली नाही. त्यानंतर संस्थेने मगाशी तुम्हाला म्हणालो, संस्था सचिवांनी ॲफिडेविट करून दिलेलं होतं. हे ते ॲफिडेविट आहे. हा संस्था सचिवांचा इथे फोटो आहे, इथं अस्पष्ट दिसतो, पण दिनांक 2/3/2016 रोजी संस्थेने खालापूर तहसीलदारांसमोर हे प्रतिज्ञापत्र करून दिलेलं आहे की ज्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की या दाव्यामध्ये आम्ही वकीलपत्र देऊन संस्था हजर झालेली नाही आणि
आता नाही जमणार सर, आजचा नाही करायचं जास्त 4 महिने.
त्याप्रमाणे त्याची कारवाई व्हावी.
मी तुम्हाला 5 मिनटं कॉल करतो.
आता माहिती अधिकारात काही कागदपत्र मला मिळाली. विनाअनुदान तत्वावरचं जे मान्यतापत्र आहे तर या मान्यतापत्राच्या मुख्याध्यापकाकडे 4 प्रती आतापर्यंत आढळून आलेल्या आहेत. 22 ऑगस्ट 2024 रोजी उपशिक्षणाधिकारी जिल्हा परिषद माध्यमिक विभाग श्रीमती भोर मॅडम यांनी आणि त्यांच्या 4 जणांच्या टीमने शाळेला भेट दिली. तर त्यावेळेला त्या ठिकाणी त्यांना या 4 प्रती आढळून आलेल्या आहेत. मला जी मुख्याध्यापकांना प्रत दिली माझ्याकडून पैसे उकळण्यासाठी, तर त्या प्रतीमध्ये माझं नाव आहे आणि उर्वरित 3 प्रतींमध्ये माझं नाव नाही. मुख्याध्यापकाकडे माध्यमिक शिक्षण विभाग जावक क्रमांक कार्या 6/236/2007 आणि दिनांक आहे 10/4/2007. सेम डेट, सेम शिक्षणाधिकारी, सेम आउटवर्ड नंबर आणि ही जी नावं आहेत नावांमध्ये बदल असलेली अशी एकूण 4 वेगवेगळ्या प्रकारची मान्यतापत्रे या मुख्याध्यापकाकडे सापडलेली आहेत. त्यातल्या एकामध्ये माझं नाव आहे. ही जी दुसरी जी प्रत आहे तर याच्यामध्ये माझं नाव नाही आहे, आउटवर्ड नंबर तोच आहे. तिसरी जी प्रत मुख्याध्यापकाकडं आढळली त्याच्यामध्ये ही कॉपी हँड रिटर्न आहे, सगळं मायना वगैरे सगळं तेच, या हँड रिटर्नमध्ये माझं नाव नाही. ही जी चौथी प्रत आहे ही तुमच्यासमोर, तर ही चौथ्या प्रतीमध्ये याच्यातही आउटवर्ड नंबर, दिनांक, शिक्षणाधिकारी सेम आहेत आणि ही प्रत 22/8/2024ला भोर मॅडम यांनी चौकशी केल्यानंतर काही दिवसांनी मुख्याध्यापकाचे मावसभाऊ जे तिथं इंग्रजी शिकवतात नवले भारत म्हणून, तर त्यांनी ही प्रत चौकशी झाल्यानंतर 4-8 दिवसांनी त्या शिक्षणाधिकाऱ्यांकडे सादर केली आणि यामध्ये मात्र फक्त 7च नावं आहेत आणि हँड रिटर्न कॉपी आहे. म्हणजे या मुख्याध्यापकाकडे आतापर्यंत 4 वेगवेगळ्या विना अनुदान तत्वावरील मान्यतापत्र सापडलेले आहेत. यातलं खरं कोणते, खोटी कोणती याचा जाब जे कोण शिक्षणाधिकाऱ्यांची खाली सही आहे त्यांना विचारला पाहिजे आणि मुख्याध्यापकाला विचारला पाहिजे. जर का या चारींवरच्या सह्या त्याच शिक्षणाधिकाऱ्यांच्या मूळ सह्या असतील तर याला शिक्षणाधिकारी तत्कालीन जेवढे जबाबदार असतील तेवढेच हा मुख्याध्यापक देखील जबाबदार आहे. 10/10/2020मध्ये संस्थेने बनावट कागदपत्रांच्या आधारे विना अनुदान तत्वावर घेतलेल्या मान्यता रद्द कराव्यात यासाठी शिक्षणाधिकाऱ्यांकडे पत्र दिलेलं होतं. त्यानंतर 4/12/2020 रोजी देखील संस्थेनं स्मरणपत्र दिलेलं आहे, पण शिक्षणाधिकाऱ्यांकडून कुठलीही कारवाई त्याच्यावरती झालेली नाही. मुख्याध्यापकाचा जो मावस भाऊ इंग्रजी विषय शिकवतो त्या ठिकाणी त्याने देखील शाळा न्यायाधिकरण सोलापूरमध्ये त्यांनीही दावा टाकलेला होता आणि त्या संदर्भात शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी मुख्याध्यापकाला आणि चैतन्य ग्रामविकास मंडळ खरवई, तालुका खालापूर, जिल्हा रायगड या संस्थेच्या सचिवांना जी पत्र दिलेलं आहे त्या दाव्यासंदर्भात ते हे पत्र माझ्यासमोर आहे. याचा अर्थ असा की मुख्याध्यापकाचा मावसभाऊ भारत नवले हा देखील कोर्टामध्ये गेलेला होता. याच्यावरती 1/11/2011 अशी तारीख आहे. म्हणजे याचा अर्थ हा शिक्षक त्या दरम्यान शाळेवरती नव्हता. पण असे असतानाही जर मस्टर जर त्यानंतर जर चेक केलं तर त्याच्यावरती याच्या सह्या तुम्हाला दिसतील. माझ्याकडे जे मस्टर अवेलेबल आहे, मुख्याध्यापकानं जे काही दिलेलं आहे मला, त्याच्यामध्ये माझ्या सह्या तर आहेतच आणि अजून ज्या ज्या ठिकाणी त्याच्या मावस भावाचं नाव त्या मस्टरवर दिसतं त्या ठिकाणी मुख्याध्यापकाने त्याच्या हस्ताक्षरामध्ये तो अनधिकृतरित्या गैरहजर असं स्पष्टपणे मुख्याध्यापकाने त्याच्यामध्ये ते लिहिलेलं आहे. आता हे सगळं असताना प्रकरण एवढ्यावर थांबत नाही, तर आतापर्यंत जे काही विनाअनुदान तत्वावरचं जे काही मान्यता हा जो काही प्रस्ताव आहे, संस्थेचा ठराव आहे 15/9/2006, आउटर नंबर 246 2006-7 मधला हा ठराव आहे. तर याच्यामध्ये हे जे काही प्रस्ताव सादर केलेला आहे, हे जे लेटर पॅड आहे मुख्याध्यापकाने संस्थेचं छापलेलं बनावट लेटर पॅड आहे, त्यावरती हा ठराव संस्थेचा दाखवलेला आहे. ॲक्च्युअल संस्थेकडे हा ठराव उपलब्ध नाही, संस्थेच्या दप्तरात हा ठराव नाही. खाली सचिव म्हणून जी काही सही आहे ही सही पूर्णतः बनावट आहे, खोटी आहे. त्यानंतर 26/9/2012 समक्ष 2006मधलं हे पत्र आहे, संस्था कार्य करण्याचा ठराव. आता या ठिकाणी हे सुद्धा बनावट लेटर पॅड आहे, खाली अध्यक्षांची बनावट सही आहे आणि इथं सूचक म्हणून दिगंबर रघुनाथ खरात असं लिहिलेलं आहे. खरं तर संस्था सचिवांचं आडनाव सणस असं आहे, त्यांचं पूर्ण नाव दिगंबर रघुनाथ सणस असं असायला पाहिजे होतं, पण इथं मात्र दिगंबर रघुनाथ खरात असं चुकीचं नाव लिहिलेलं गेलेलं आहे आणि खाली अध्यक्षांची बनावट सही मारलेली आहे. या बनावट सह्या मारणाऱ्यांमध्ये कैलास भास्कर आहेर कळस खुर्द हा महाराज अतिशय बेरकी आहे, अतिशय तज्ज्ञ आहे, बनावट सह्या मारण्यांमध्ये याचा अतिशय हातखंडा आहे. जेवढ्या काही बनावट या बनावट लेटर पॅडवर बनावट सह्या ज्या काही मारलेल्या आहेत यातल्या 99% सह्या या कैलास भास्कर आहेर या सहशिक्षकांनी मारल्या आहेत. उर्वरित 10% ह्या सह्या मुख्याध्यापक कैलास दादाभाऊ कानवडे यांनी मारलेल्या आहेत. तिसरं तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी 14/10/2012 इथं अनुदानावर वैयक्तिक मान्यता घेण्यासाठी जो काही प्रस्ताव सादर केला गेला त्या ठिकाणी सुद्धा संस्था अध्यक्ष यांची इथे बनावट सही मारलेली आहे. हे जे पत्र आहे इथंही संस्था सचिवांची बनावट सही आहे, तारीख 14/10/2012. त्यानंतर पत्र आहे 14/10/2012चं, जावक नंबर 365 2012-13. या पत्रासंदर्भात 22/8/2024ला जी काही तपासणी झाली शाळेची, तर त्यावेळेला हे पत्र खरं की खोटं याची विचारणा शिक्षणाधिकाऱ्यांनी केलेली आहे. तर हे जे पत्र आहे संस्थेच्या बनावट लेटर पॅडवर लिहिलेलं आहे, त्याच्यावर अनुदान तत्वावर मान्यता घेण्यासाठी त्याची नावं स्टाफची लिहिलेली आहेत आणि त्याखालीसुद्धा संस्था सचिवांची बनावट सही मारलेली आहे. त्यानंतर 6/11/2012 इथे एक ठराव मांडलेला आहे. याच्यामध्ये इथंही खाली बँकेत अकाउंट उघडण्यासाठी ठराव मांडलेला आहे, बनावट लेटर पॅड, बनावट सह्या, बनावट शिक्के, खाली अध्यक्षांची जी सही आहे तर एकनाथ तुकाराम शिर्के ते अध्यक्ष आहेत, तर त्यांची जी सही आहे तर ती याप्रमाणे सही आहे, ही पूर्णपणे खोटी आहे.
त्यानंतर आहे 6/2/2013. इथं सह्यांचे अधिकार, डिडक्शन अकाउंट, सॅलरी अकाउंट्स उघडण्यासाठी हे वेगवेगळे ठराव दिलेले आहेत. याच्यामध्ये हे जे ठराव आहेत, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा राजूर तालुका akole या ठिकाणी हे दोन अकाउंट्स चालू आहेत, यासाठी हे ठराव बोगस मांडलेले आहेत. याच्यामध्ये आलटून पालटून सूचक आणि अनुमोदक म्हणून संस्था सचिव आणि अध्यक्ष यांच्या नावाचा वापर केलेला आहे. खाली बनावट सचिवाची सही केलेली आहे. इथं विशेष भाग आणि विशेष बाब म्हणजे इथे अनुमोदक म्हणून सचिवांचं नाव लिहिलेलं आहे आणि सचिवांचं नाव लिहिताना ज्या कैलास भास्कर आहेर या महाराजांनी, या उपशिक्षकांनी हे जे काही लिहिलं आहे तर याच्यामध्ये यानं घोडचूक केली आणि चोर हा कुठेतरी सापडतो. याच्यामध्ये दिगंबर रामचंद्र सणस असं नाव लिहिलेलं आहे. म्हणजे संस्था सचिवांचा बापाचं नाव बदलण्याचं भान यांच्याकडे आहे. यांनी संस्था सचिवाच्या बापाचं नावसुद्धा या कागदावर बदललेलं आहे. त्यांच्या वडिलांचं नाव रघुनाथ आहे, त्याच्याऐवजी यांनी रामचंद्र असं नाव लिहून टाकलेलं आहे. त्यानंतर संस्थेची मासिक सभा 10/11/2014, ठराव क्रमांक 3, कामासाठी नक्कल आहे. संच मान्यतेच्या संदर्भातलं हे पत्र आहे. याच्यावर देखील इथं अनुमोदक म्हणून संस्था अध्यक्षांचं नाव आहे, पण त्यांचं नाव आहे एकनाथ तुकाराम शिर्के. या ठिकाणी पत्र टाईप केलेलं आहे आणि याच्यामध्ये त्या संस्था सचिवांच्या वडिलांचं नाव बदललेलं आहे. त्यांना नाव पटकन आठवलं नसेल, त्यांनी एकनाथ तुकाराम शिर्केऐवजी एकनाथ पाटील शिर्के, म्हणजे इथंही वडिलांचं नाव चुकीचं लिहिलेलं आहे. खाली संस्था सचिवांची बनावट सही आहे. आणि खास बाब या ठिकाणी लक्षात घ्या की कैलासवासी आदिनाथ सखाराम वाकचौरे हे शरद हायस्कूलमध्ये गणित विज्ञान शिकवत होते. हे शिक्षक अतिरिक्त झाले, पट कमी झाला म्हणून मग त्यांचं समायोजन करण्यासाठी म्हणून शिक्षणाधिकाऱ्यांकडे हे पत्र हा ठराव द्यावा लागतो. हे ठराव देण्यासाठी त्यांनी जे काही लिहिले, हा ठराव बनावट लेटर पॅडवर लिहिलेला आहे, टाईप केलेला आहे आणि त्याच्यातले अध्यक्षांचं नाव चुकीचं लिहिलेलं आहे. हा ठरावसुद्धा बनावट आहे. संस्थेनं अशा अतिरिक्त शिक्षकासाठी कुठलाही ठराव केलेला नाही, त्याचा प्रस्ताव शिक्षणाधिकाऱ्यांकडे सादर केलेला नाही. त्यानंतर आहे 27/10/2015चं पत्र आहे. यामध्ये मी तक्रार केलेली होती. त्या तक्रारीला ते पत्र जणू काही हे संस्था सचिवांनी लिहिलेलं आहे असं दाखवलेलं आहे आणि खरं तर हे पत्र हे बनावट लेटर पॅड इथं शेलदच्या हायस्कूलमध्ये अवेलेबल आहे मुख्याध्यापकाकडे आणि त्याच्यामध्ये त्यांनी माझ्यावर वेगवेगळे आरोप केलेले आहेत. बनावट लेटर पॅडवर ते लिहिलेले आहे, खाली संस्था सचिवाची बनावट सही मारलेली आहे. इथं तुम्हाला दोन दाखले दिसतील शाळा सोडल्याचे, हेही बनावट आहे. त्यावेळेला या शाळेला 5 ते 10 या वर्गांना कोणत्याही प्रकारची चालवण्याची मान्यता नव्हती. असे असताना देखील या मुख्याध्यापकांनी तेथील वाड्या वस्त्यांवर आणि गावातील शाळेमध्ये चौथी पास झालेल्या विद्यार्थ्यांचे दाखले त्या शाळेमधून गोळा केले. या मुख्याध्यापक कैलासदादा कानवडे याने 3 वर्षे ते दाखले तो आपल्या बॅगमध्ये आपल्या घरी ठेवत होता आणि या विद्यार्थ्यांना तो डायरेक्ट इयत्ता 8वीमध्ये प्रवेशित करीत होता. त्याचे हे दोन नमुने आहेत. इथं ते प्रतिज्ञापत्र दिसते, तर या प्रतिज्ञापत्रावर सुद्धा संस्था सचिवाची बनावट सही आहे आणि ही सही मुख्याध्यापकाने स्वतःच्या हस्ताक्षरात ते सचिवाची बनावट सही केलेली आहे. इथं हे विकल्पाचा नमुना आहे, खाली संस्था सचिवाची बनावट सही मुख्याध्यापकाने मारलेली आहे. इथं संस्थेचं प्रमाणपत्र आहे, विकल्पाचा नमुना, संस्था सचिवाची बनावट सही मुख्याध्यापकाने मारलेली आहे. अशा एक ना अनेक अशा सगळ्याच ठिकाणी संस्था सचिवाच्या बनावट सह्या मारल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर मुख्याध्यापकांनी काय केलं तर दिनांक 5/7/2022 रोजी शिक्षण विस्तार अधिकारी श्री दोरगे साहेब यांनी माध्यमिक विद्यालय शेलद या ठिकाणी भेट दिली होती आणि ह्या भेटीदरम्यान मुख्याध्यापक कैलासदादा हो कानवडे गैरहजर होते. मग आपली गैरहजेरीसाठी त्यांनी कुठलाही रजेचा अर्ज ठेवलेला नव्हता, मात्र अनधिकृत ते गैरहजर राहिले होते. त्याचं स्पष्टीकरण त्यांनी काय केलं की 5/7/2023 रोजी माझा मावस भाऊ अचानक मृत्यू पावला आणि म्हणून मला सकाळी जावे लागले असं काहीसं ते आहे. पण इथं त्यांच्या मावस भावाचे <clears throat> मृत्यूचा दाखला आहे, हा ओरिजिनल मृत्यूचा दाखला आहे संगमनेर नगर परिषदेमधून काढलेला. त्याच्यामध्ये त्यांचा मावस भाऊ 12/8/2022 या दिवशी मृत्यू पावलेला आहे आणि या शाळेची तपासणी झाली होती 5/7/2022ला आणि यांचा मावस भाऊ हा 22/6/2022 मुख्याध्यापकाचे मावस भाऊ सुनील विष्णू सातपुते हे माझे दूरचे नातेवाईक होते, माझे देखील, तर ते एक्सपायर झालेले आहेत 23 जून 2022ला आणि या शाळेची तपासणी झाली 5 जुलै 22ला. साधारण त्यांचे मावस भाऊ सुनील विष्णू सातपुते हे मयत झाल्यानंतर 13-14 दिवसांनी या शाळेची तपासणी झालेली आहे आणि तपासणीच्या हा मुख्याध्यापक गैरहजर होता आणि त्याचं स्पष्टीकरण देताना मुख्याध्यापक वेगवेगळी उत्तरं देतोय हे यावरून लक्षात येतं. आता या ठिकाणी जेव्हा मी शाळेत तक्रार अर्ज केला तर त्यावेळेला मला मुख्याध्यापकांनी पुन्हा बोलावून घेतलं, म्हणजे तुमचं काम करतो पण तुम्हाला आम्ही हे आपल्याला काय म्हणतो आपण स्टॅम्प पेपरवरती लिहून द्यायचं आहे की आपल्याला अनुदान विनाअनुदान काळातील वेतन पगार मिळालेला आहे असं आपल्या संस्थेला लिहून द्यायचं आहे. आणि त्यासाठी आम्ही पण स्टॅम्प पेपर घेतलेले, तिथं 2-3 स्टॅम्प पेपर तिथं पडलेले होते त्याच्यापुढे आणि स्टॅम्प पेपर आम्ही घेतलेले आहेत, आम्ही याच्यावर सह्या केलेल्या आहेत. हे सह्या केलेले कोरे स्टॅम्प पेपर आपल्या संस्थेकडे पाठवायचे आहेत आणि त्याच्यावर संस्था तुम्हाला म्हणजे आपल्याला वेतन अनुदान विनाअनुदान काळातील मिळालेलं आहे असं लिहून द्यायचं आहे. त्यासाठी स्टॅम्प पेपर घेतलेला आहे, तुम्ही तुमची सही करून लिहून द्या. मी विश्वासाने त्या स्टॅम्प पेपरवर सही केली. ॲक्च्युअल हा स्टॅम्प पेपर मी विकत घेतलेला नाही, माझ्या हस्ते कुणी घेतलेला नाही, हा मंगेश सोमनाथ देशमुख या क्लर्कने घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी माझी सही इथं केलेली, ही माझी सही मी केलेली आहे, नाव माझं आहे, पण याच्यावरचा जो मायना आहे लिहून देणार म्हणून जे काय आहे रहाणे एकनाथ भीमा, मी माझ्या वडिलांचं नाव उल्लेख भीमा असं कुठं लिहित नाही. आणि हे जे काही लिहिलेलं आहे हे कैलास भास्कर आहे या महाराजांनी हे सगळं लिहिलेलं आहे आणि त्याला वाटेल तसा मजकूर त्या ठिकाणी लिहिलेला आहे. ॲक्च्युअल मी नाईक या पदावर कार्यरत होतो, पण तिथं मला 5 ते 7 या अनधिकृत वर्गावर शिक्षक होतो आणि सचिवांनी मला त्या वर्गांना अनुदान झाल्यावर तिथे सेवेत घेण्याचं कबूल केले वगैरे, माझ्या तोंडी काही अक्षरं म्हणजे त्यांनी लिहिलेले आहेत, हे संपूर्णपणे चुकीचं आहे. इथं ती संस्था सचिवाची म्हणून जी काही सही आहे ही सहीसुद्धा बनावट आहे. संस्था सचिवांशी प्रत्यक्ष भेट घेतली, स्टॅम्प पेपर दाखवला, त्यावेळी त्यांनी सांगितलं की ही सहीच माझी नाही, हा स्टॅम्प पेपर माझ्याकडे आलेलाही नाही, ते माझ्याकडे आलेले नाहीत आणि मी पण शाळेवर आलेलो नाही, ही सही माझी नाही. त्या मुख्याध्यापकांनी विभागीय सचिव पुणे विभागीय मंडळ पत्र जावक क्रमांक पुणे विभागीय मंडळ शाखा ड माध्यमिक 847 दिनांक 21 मे 2022चं पत्र आहे. त्या पत्रानुसार घाटकर अविनाश रामचंद्र हा इंग्रजी आणि भूगोल या विषयाचा शिक्षक म्हणून त्याच्यामध्ये त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. बघा गंमत, हा जो नाव तुम्हाला सांगितलं घाटकर म्हणून, हा इंग्रजी आणि भूगोल या विषयाचा शिक्षक म्हणून या पत्रामध्ये त्यांनी माहिती पुरवलेली आहे पुणे विभागीय मंडळाला.
मग त्या दरम्यान हा जर इथं इंग्रजी आणि भूगोल विषयाचा शिक्षक म्हणून दाखवलेला आहे, पण हा आज शाळेमध्ये शिपाई या पदावर आजही कार्यरत आहे. आणि मुख्याध्यापकाचा मावस भाऊ, मगाशी तुम्हाला सांगितलं की मुख्याध्यापकाचा मावस भाऊ नवले भारत सूर्यभान हा इंग्रजी विषयाचा शिक्षक आहे. मग याचा इथे उल्लेख का नाही? तर याचं कारण दुसरं तिसरं काहीच नसून हा नवले जो मुख्याध्यापकाचा मावस भाऊ आहे हा शाळा न्यायाधिकरण सोलापूरमध्ये याने तक्रार दाखल केली होती. हा शाळेमध्ये येत नव्हता, मस्टरवर तशा प्रकारचे नोंद अनधिकृतरित्या गैरहजर असं मुख्याध्यापकानं तिथं लिहिलेलं आहे. म्हणून मग काय झालं, इंग्रजी आणि भूगोल विषयाचा शिक्षक म्हणून हा शिपाई दाखवलेला आहे घाटकर अविनाश रामचंद्र. दरवर्षी मुख्याध्यापकाला वार्षिक वेतनवाढ मिळते. या वार्षिक वेतनवाढचं जे बिल आहे त्याचं जे वचनचिठ्ठी असते संस्थेची, त्याच्यावरती दरवर्षी संस्था सचिवाची वेगवेगळ्या नमुन्यात बनावट सह्या केलेल्या आहेत, बनावट शिक्के मारलेले आहेत. काही सह्या कैलास भास्कर आहेर यांनी केलेल्या आहेत, काही सह्या कैलास दादाभाऊ कानवडे या मुख्याध्यापकांनी केलेल्या आहेत. हे जर संस्था वेतन भविष्य पथक त्यांनी जर हे बिलं जर दाखवली तर त्याच्यामध्ये हे सगळं स्पष्ट होईल. पण याच्यावर कारवाई कोण करणार? माध्यमिक शिक्षणाधिकारी याच्यावर काहीही कारवाई करत नाही. संस्थेने एवढी पत्र दिली तरी काहीही उपयोग झालेला नाही. गेल्या वर्षी संस्थेने शिक्षणाधिकाऱ्यांनी पत्र दिलेले आहे की हे सगळं बोगस चालू आहे आणि या कर्मचाऱ्यांचे या शाळेचे वेतन अनुदान तात्काळ थांबवण्यात यावी, तसं न झालं तर पुढील जबाबदारी शिक्षणाधिकाऱ्याची राहील, असे पत्र संस्थेने मुख्य शिक्षणाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. पण तथापि शिक्षणाधिकारी याच्यावर काहीच कारवाई करत नाही. हे सगळं दप्तर माझ्याकडं आहे. ज्या कुणाला हे दप्तर बघायचं असेल त्यांनी ते माझ्याशी संपर्क साधावा, योग्य ती उत्तरं द्यावीत. या संस्थेनं जे काही 22/8/2024ला जी काही तपासणी झाली त्याच्यामध्ये एक शिपाई सलग 6 महिने गैरहजर आहे तरी त्याचं नियमित वेतन काढलं जातं आहे. याच्याकडे 4 विनादान तत्वावरच्या मान्यतापत्र सापडलेले आहेत. संस्था आणि शाळा यांच्यामध्ये शाळा स्थापनेपासून एकही पत्रव्यवहार झालेला नाही, किंबहुना शाळेने आवक जावक रजिस्टरच मेंटेन केलेलं नाही.
या 9 जणांच्या स्टाफपैकी कुणाचंही सेवा पुस्तक अद्याप तयार केलेलं नाही. मुख्याध्यापकाचं तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये 2019पासून एकही नोंद झालेली नाही आणि कुणाच्याही सह्यांचे रजेचे तक्ते नाहीत, कोणाच्या रजा मंजुरीचा काही प्रश्न नाही. सगळा सावळा गोंधळ चालू आहे. माननीय शिक्षणाधिकाऱ्यांनी यामध्ये लक्ष घालावं आणि यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. आतापर्यंत करोडोचं अनुदान लाटलेलं आहे. पोलिसांच्या आर्थिक गुन्हे विभागाकडून याची चौकशी करण्यात यावी. दिनांक 22/7/2000 रोजी पत्र आहे. 5/7/2022ला श्री दोरगे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती संगमनेर यांनी या शाळेला व्हिजिट दिली होती. त्यावेळेला मुख्याध्यापक विनापरवानगीने कुठल्याही रजेचा अर्ज न ठेवता गैरहजर होते. त्या दरम्यान त्यांनी जो काही खुलासा केलेला आहे, या 3 वेगवेगळ्या पत्रांमध्ये 3 वेगवेगळ्या प्रकारचे खुलासे केलेले आहेत. हे जे शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना जो खुलासा केलेला आहे त्यामध्ये त्यांच्या बंधूंचे, त्यांच्या मावस बंधूंचे वर्षश्राद्ध आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर शिक्षणारी माध्यमिक यांनाच पुन्हा खुलासा केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या मावस भावाचे वर्षश्राद्ध हा दुसऱ्या नमुन्यात केलेला आहे. आणि तिसरा जो खुलासा आहे ते त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचे मावस भाऊ दिनांक 5/7/2 रोजी मयत झाले अशा 3 वेगवेगळ्या प्रकारचे खुलासे पत्र या ठिकाणी सापडलेले आहेत. ॲक्च्युअल खरं जर पाहिलं तर त्या दिवशी त्यांचे मावस भाऊ जाऊन, सुनील विष्णू सातपुते हे त्यांचे मावस भाऊ होते, त्यांना जाऊन त्या दिवशी 13-14 दिवस झालेले होते आणि त्यांचा त्या मावस भावाच्या त्या वेगवेगळ्या वर्षश्राद्ध, 2 वेळा वर्षश्राद्ध आणि एकदा अंत्यविधी हे जे काही उल्लेख आलेले आहेत हे वेगवेगळे उल्लेख आहेत. त्या दिवशी खरं तर यांचा काहीही कार्यक्रम नव्हता, तरी पण वेगवेगळे खुलासे वेगवेगळ्या वेळी हे केले जात आहेत. या मुख्याध्यापकाकडे माहिती अधिकारात माहिती मागितली तर याने तेथील ग्रामपंचायतला पत्र दिलं का हा माणूस माहिती मागतो, याच्यावर कारवाई करा. ग्रामपंचायतने माझ्या विरोधात ठराव केला, माझी बदनामी केली, विकृत शब्द वापरलेला आहे आणि याच्यावर पूर्णपणे कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole, तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.